Hi guys, welcome all, welcome back to my channel. Me Dhanshri Shinde. तर आज आपण आलेलो आहोत अकलूजच्या श्री अकलाई देवी मंदिरामध्ये. या अकलाई देवी मंदिराची आपण माहिती बघणार आहोत. या अकलाई देवी मंदिराचा परिसर जो आहे तो खूप छान आहे, हवेशीर आहे, त्यासोबतच एकदम हिरवंगार असा आहे. खूप झाडं इथे लावलेली आहेत. त्यासोबतच आपण थोडीशी देवीबद्दलसुद्धा माहिती बघणार आहोत आणि मंदिरसुद्धा खूप छान आहे. मी तुम्हाला जे जुनं मंदिर होतं ते आणि जे नवीन मंदिर होतं ते त्याचंही बोर्ड इथे लावलेला आहे. सो ते सुद्धा तुम्हाला पुढे बघायला भेटेल. अकलाई देवीचं मंदिर हे अकलूजमध्ये आहे आणि इथे त्यांनी समोर दिलं पण आहे की जुनं मंदिर कसं होतं आणि आत्ताचं नवीन मंदिर कसं आहे. हे जे आहे ते जुनं मंदिर आहे आणि आत्ताचं जे मंदिर आहे, जे आत्ता आपण बघणार आहोत ते हे श्री अकलाई देवीचे नवीन मंदिर. आणि त्यासोबतच जाणून घेऊयात या देवीचा इतिहास नक्की कसा आहे ते. चला तर मग मंदिरामध्ये जाऊया. नीरा नदीच्या काठावरील शांत भागात अकलाई माता अकलूजमध्ये विसावली आहे. मंदिराच्या प्रवेशाच्या ठिकाणी भव्य कमान, नंदी, अतिशय रेखीव आणि आकर्षक पद्धतीने बांधलेले दगडी मंदिर, उंच कळस, समोरची भव्य दगडी दीपमाळ, संपूर्ण मंदिर परिसर संरक्षक भिंतीने बंदिस्त केलेला आहे. मंदिराच्या वाटेवर पायघड्या घातलेले बारीक हिरवे गवत, पायऱ्या चढून गेल्यावर उभारलेला भव्य सभामंडप आणि गाभाऱ्यात अकलाई मातेची प्रसन्न मूर्ती, हे सर्व पाहताच कोणत्याही भाविकाचं मन हरपून जातं. देवीची मूर्ती अतिशय रेखीव आणि आकर्षक अशी आहे. तर सर्वात आधी हे सांगाल का की या अकलाई देवीचा इतिहास काय आहे?
जय अकलाई माता. अकलाई देवीचा इतिहास जर पाहिला तर काशीखंडामध्ये भगवान शिव आणि पार्वती ज्यावेळेस भ्रमण करत होते त्यावेळेस भगवान शिव आणि आईसाहेब नंदीवरती आरूढ होऊन चाललेले होते. भगवान शिवांना ज्यावेळेस स्मशानामध्ये जाण्याचा मोह झाला त्यावेळेस भगवान शिवांनी आईसाहेबांच्या सोबत नंदी वाहन म्हणून दिलेले आईसाहेबांना आणि नंदीला या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे आईसाहेबांसोबत नंदीला थांबवलेलं आहे इथं.
हो, नंदीला.
आणि समोर स्मशानभूमीत भगवान शिव असं म्हणजे प्रत्येकजण म्हटलं जातं की भगवान शिव हे स्मशानात असतात, त्यामुळे ते एक कथा अशी प्रचलित आहे.
हो.
आणि दुसरं म्हणजे देवी जे गावकऱ्यांकडून जे पूर्वी परंपरेपासून जे आम्हाला सांगण्यात आलेली कथा जी आहे त्यामध्ये असं सांगितलेलं की देवीचा जो हा तांदळा आहे हा नदीच्या पाण्यामध्ये प्रवाहित होत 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 या इथं आला आणि गाई ज्यावेळेस गुराखी गाई चरत होता त्यावेळेस तिथं गाईच्या धारा चालू झाल्या, म्हणजे दुधाच्या धारा चालू झाल्या त्या पाषाणावरती. मग त्या गुराखाच्या लक्षात आलं की या ठिकाणी अचानकच गाईला पाना कसा आला. तर ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्याला देवीची मूर्ती तांदळा तिथं सापडली. मग गावच्या पाटलांना, गावच्या गुरुवाला बोलवून या ठिकाणी देवीची स्थापना करण्यात आली.
अच्छा, तर ही श्री अकलाई देवीचं मंदिर हे अकलूजमध्ये आहे.
हो, देवीच्या नावावरूनच या गावाला नाव akluj असं नाव पडलेलं आहे.
तर अच्छा.
पूर्वी या गावाचं नाव असदपूर म्हणून होतं. त्याच्यानंतर या देवीचं अकलाई देवी ज्यावेळेस इथं आली त्यावेळेस मग या गावाचं नाव akluj असं ठेवण्यात आलं. मंदिर प्राचीन आहे.
तरी किती वर्ष झाली या मंदिराला?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे.
अच्छा.
पूर्वीचं मंदिर होतं ते छोटं होतं.
हो.
त्याच्यानंतर मग मंदिराचा जीर्णोद्धार.
तिथे फोटो पण लावलेला आहे, जुनं मंदिर आणि नवीन.
हो, जुनं मंदिर तेही जुनं मंदिर जे आहे हे 1900च्या काळातलंच मंदिर आहे ते.
अच्छा.
त्याच्या अगोदर हेमाडपंथी मंदिर होतं.
हां.
ज्यावेळेस अफजल खानानं आक्रमण केलं त्यावेळेस तो पण तुळजापूर या मार्गेच, पंढरपूर हा मार्ग असताना मंदिरं वगैरे सगळे तोडण्यात आले आणि मग तो इथून पुढं मग वाईला गेला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
अच्छा.
त्यावेळेस मंदिरांचं सगळं त्यांना मूर्तींची तोडफोड वगैरे करण्यात आली.
हां, मग त्याच्यानंतर रिडेव्हलपमेंट करण्यात आलं.
मग हा त्याची डेव्हलपमेंट त्याच्यानंतर श्री शंकरराव मोहिते पाटील आणि रत्नप्रभा देवी शंकरराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला.
हां.
जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांनी या मंदिराची देखरेख करून इथं सर्व जे काही डेव्हलपमेंट दिसते ते त्यांनी जयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.
अच्छा.
या मंदिरामध्ये 3 उत्सव मोठे केले जातात. एक शारदीय नवरात्र, दुसरं पौष पौर्णिमेला शाकंभरी नवरात्र आणि तिसरा उत्सव जो राहतो तो त्रिपुरारी पौर्णिमा. असे 3 उत्सव मोठे होतात.
अच्छा.
मंदिरामध्ये दर महिन्याला सामूहिक देवी महात्म्याचं पठण केलं जातं. सर्व महिला एकत्रित होऊन या ठिकाणी देवी महात्म्याचं पठण केलं जातं. कमीत कमी 300 ते 350 महिला दर महिन्याला षष्ठी, सप्तमी आणि दुर्गाष्टमी असे 3 दिवस देवी महात्म्याचं पठण केलं जातं. शुक्रवार आणि मंगळवार 4 ते 6 या वेळेमध्ये देवीच्या मंत्राचा जप केला जातो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते श्री अकलाई देवी नमोस्तुते या मंत्राचा जप केला जातो. असं मंदिराचं रुटीन आहे. दररोज सकाळी मंदिर शुक्रवार मंगळवार पहाटे 5 वाजता उघडलं जातं. देवीचे नित्यनियमानं पूजापाठ केली जाते, अभिषेक केले जातात. 7 वाजता देवीची आरती केली जाते. इतर वाराला 6 वाजता देवीचं मंदिर उघडलं जातं. संध्याकाळी 9 वाजता मंदिर वाढवलं जातं. दुपारी देवीला महानैवेद्य होतो. संध्याकाळी देवीला आरतीनंतर महानैवेद्य होतो. त्याच्यानंतर देवीचा जो मुख्य कार्यक्रम आहे देवीचा भंडारा म्हणून ओळखलं जातं, तो आषाढ पौर्णिमेला देवीचा भंडारा असतो. माझं नाव वैभव मोहन गुरव, अकलाई देवीचा पुजारी.
अच्छा, thank you एवढी सगळी माहिती आम्हाला तुम्ही दिलीत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ग्रामदेवता जे आहे हे संतान प्राप्तीसाठी आणि आलेल्या भक्तांच्या मनातील सर्व इच्छा या ठिकाणी इच्छा पूर्ण करणारी देवी आहे.
अच्छा.
त्यामुळे तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील ह्या देवीला तुम्ही सांगा, देवी तुमची अवश्य श्रद्धेनंच मागा तिला, ती श्रद्धेनं तुमचं इच्छा पूर्ण करेल.
हो. Thank you.
ऐकलायचं चांगलं आहे.
मंदिर परिसरात वृक्षांची लागवड करण्यात आली असून त्याच्या खाली विविध आकाराचे कट्टे बनवले आहेत. या ठिकाणी भाविक सावलीत या रमणीय ठिकाणाचा आनंद घेऊ शकतात.
हाय. दिसतच नाहीये.
चला आपण फिरूया.
चला.
कावळ्याची जोडी. इथे बकुळाचं झाड आहे.
मंदिराच्या बाजूला ही जी नदी आहे ती नीरा नदी आहे. नीरा नदीच्या काठावरतीच हे अकलाई माताचं मंदिर आहे. उन्हाळा असल्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी थोडीशी कमी झालेली आहे.
तर असं हे akluj मधलं अकलाई माता देवीचं मंदिर खूप मस्त असं आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर का तुम्हाला कुठे जायचं असेल तर या अकलाई मातेच्या मंदिरामध्ये नक्की या. तुम्हाला जर का आजचा व्लॉग म्हणजेच अकलाई देवीचा व्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला नक्की शेअर करा आणि जर तुम्ही मला म्हणजे dhanshri shindeला अजून सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा आणि उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये या akluj ला अकलाई मंदिरात नक्की या. बाय.